नाटकातलं घर.
थांबा जरा एक मिनिट.
नाटकातलं घर. नाटकातलं घर किनई दिसतं किती छान. नाटकातलं घर. नाटकातलं घर. नाटकातलं घर किनई दिसतं किती छान. सारे बघत बसतात वर करून मान. नाटकातलं घर किनई दिसतं किती छान. सारे बघत बसतात वर करून मान. खुर्च्या किती सुंदर, खुर्च्या किती सुंदर, सोफासुद्धा मस्त, गुळगुळीत टीपॉय जवळच असतं. दारा खिडक्यावरचे पडदे पण झकास, दारा खिडक्यावरचे पडदे पण झकास, टांगलेल्या दिव्यांचा घरभर प्रकाश. हे घर कधीही गप्प नाही बसत, हे घर कधीही गप्प नाही बसत, बडबड करून कुणाचं तोंड नाही दुखत. अशा या घराला फक्त तीन भिंती, अशा या घराला फक्त तीन भिंती, तीन. अशा या घराला फक्त तीन भिंती, अंगावरती घरच पडायची भीती. <laughs> आहे की नाही गंमत? नाटकातलं घर.